ऑपरेशन सिंदूरच्या वेळी इस्रोची मोठी मदत भारतीय लष्कराला झाली. एअर स्ट्राईकच्या वेळी इस्रोचे सॅटेलाइट सैन्याला मदत करत होते. सीमेपलीकडून हवेत येणाऱ्या शस्त्रांची योग्य दिशा दाखवत होते. भारतीयांवर हल्ला होण्यापूर्वी हवेतच ही शस्त्र नष्ट केली जात होती. त्यासाठी एस फोर हंड्रेड आणि आकाश तीरनं हवेत एक अदृश्य कवच निर्माण केलं. इस्रोकडे ऑन ऑर्बिटर हाय रेझोल्युशन कॅमेरे आहेत. इस्रोचे पन्नास सॅटेलाइट कार्यरत आहेत. तर हे सर्व सॅटेलाइट केवळ भारतीयांच्या मदतीसाठीच होते, असे इस्रोचे चेअरमन व्ही नारायणन यांनी सांगितलं. इस्रोची नेमकी कशी मदत झाली ते पाहूया. इस्रोच्या ऑन ऑर्बिटर हाय रेझोल्युशन कॅमेऱ्यांची मोठी मदत झाली. सीमेपलीकडून येणाऱ्या शस्त्रांची अचूक दिशा सैन्याला दाखवण्यात मोलाची कामगिरी बजावली. भारतीयांवर हल्ला होण्यापूर्वी हवेतच शस्त्र नष्ट करण्यात आली. एस फोर हंड्रेड आणि आकाश तीरचं हवेत अदृश्य कवच बनवण्यात आलं. पाकिस्तानी हल्ल्यांसाठी भारतीय सैन्य आणि इस्रोचे कॅमेरे सज्ज होते आणि त्यामुळे भारतीय सैन्याला शत्रूचा सामना करणं अधिक सोपं झालं.